बँकेतून पैसे चोरणाऱ्या टोळीतील दोन जणांना साक्री पोलिसांनी घेतले ताब्यात. साक्री येथील युनियन बँकेतून 5 लाख रुपये चोरी करणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना साक्री पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 10,000 रुपये रोख आणि एक मोटरसायकल जप्त केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 3 सप्टेंबर रोजी बाबुलाल नारायण गहिवडे हे युनियन बँकेत 5 लाख रुपये जमा करण्यासाठी गेले होते. यावेळी काही अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या हातातील पिशवी फाडून पैसे चोरून नेले होते. याप्रकरणी साक्री पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांना माहिती मिळाली की दोन संशयित इसम साक्री येथील स्टेट बँक ऑफ इंडियात फिरत आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी जाऊन त्यांना तत्काळ ताब्यात घेतले असता त्यांनी युनियन बँकेतील चोरी केल्याची कबुली दिली. अटक झालेल्या आरोपींची नावे कबीर बनवारीलाल सिसोदिया आणि अर्जुन मुकेश सिसोदिया अशी आहेत. ते दोघेही मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. त्यांचे इतर दोन साथीदारांचे देखील शोध सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. आरोपितांना अटक करण्याची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, विनोद पवार, संदीप संसारे, उमेश चव्हाण, संजय शिरसाट, शांतीलाल पाटील, पोलीस कॉन्स्टेबल तुषार जाधव, रोहन वाघ, निखिल काकडे अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 3/9 रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत युनियन बँकेमध्ये दोन लोक, आपल्याला एक व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅप्चर झाला होता की त्याच्यामध्ये दोन इसम हे एका व्यक्तीच्या याच्याकडनं 5 लाख रुपये काढून घेत आहेत आणि पटकन ते कोणाला न कळता ते पळून जात आहेत. या अनुषंगाने आपल्याला दुसऱ्या दिवशी पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील स्टेट बँकेमध्ये सेम अशी घटना घडली होती. पोलीस त्याच्या मागावरच होते, परंतु आज स्टेट बँकेमध्ये तिथले गार्ड आहेत विपिन शंकर कुवर आणि सागर नरेंद्र गोडे, हे एसबीआयचे मॅनेजर आहेत. त्यांनी अतिशय सतर्कता दाखवली आणि त्यांनी पोलिसांना कळवलं की दोन इसम हे संशयास्पदरित्या सदरच्या बँकेमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉर्डिनेट केलं असता कबीर बनवारीलाल सिसोदिया, वय वर्ष 22, आणि अर्जुन मुकेश सिसोदिया, वय वर्ष 20, हे दोघेही राहणारे आहेत कडिया, तालुका पचोर, मध्य प्रदेश. यांना आपण अटक केली असता त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. आता काही कॅश देखील आपण रिकव्हर केलेली आहे आणि त्यांनीच हा गुन्हा साक्रीमधला देखील त्यांनी केलेला आहे आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमधला देखील मागच्या महिन्यातील गुन्हा त्यांनीच केलेला आहे. साक्रीमधल्या गुन्ह्यामध्ये एकूण 5 लाख रुपये सीताफिरे त्यांनी चोरले होते आणि साधारणतः 49,000 रुपये पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बँकेमध्ये त्यांनी चोरले होते. आता पुढील तपास आपण करीत आहोत आणि यांचे देखील एक गँग आहे, त्याच्यामध्ये अजून दोन लोक देखील सहभागी आहेत. त्यांची नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करून पुढील कारवाई आपण करत आहोत.
साहेब, या उल्लेखनीय कामगिरीमुळे साक्री पोलिसांना काही रिवॉर्ड वगैरे?
आपण रिवॉर्ड पण देणार आहोत. मी खास करून तिथले जे एसबीआयचे मॅनेजर आहेत आणि तिथले जे सिक्युरिटी ऑफिसर आहेत त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलवून त्यांचा सत्कार मुद्दामून केलेला आहे की त्यांच्या अलर्टनेसमुळे हा गुन्हा ओपन झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी देखील आपण असं अलर्ट राहिलं, बँकेमध्ये देखील आपल्या आजूबाजूला काय ऍक्टिव्हिटी होतात, कोण पैसे काढते, कोण संशयास्पद फिरत आहे, या अनुषंगाने जर आपण अलर्ट राहिलं तर अशा घटना घडणार नाही आणि घडल्या तरी डिटेक्शनला मदत होईल.